जिल्ह्याच्या ग्रामीण भागालाही आज मुसळधार पावसानं तडाखा दिलाय. त्यामुळं पाणीच पाणी चोहीकडे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामीण भागातील अनेक रस्त्यांवर आणि पुलांवर पाणी येऊन गावांचा संपर्क तुटलाय. तर सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे झाडं उन्मळून पडतायत. शिवाय विद्युत तारा तुटून वीज खंडित होण्याचे प्रकार वाढले आहेत. सोसाट्याच्या वाऱ्यासह सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भुदरगड तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. वाढलेल्या पाण्यामुळे नदीकाठच्या शेतातील पिकं कुजू लागली आहेत. भुदरगड तालुक्यात पावसाबरोबर प्रचंड वारा असल्यानं ठिकठिकाणी वृक्ष उन्मळून पडलेत, तर विद्युत तारा तुटल्यानं अनेक गावांचा विद्युत पुरवठा खंडित झालाय. गारगोटीत 4 घरांच्या भिंती पडल्या, तर करडवाडीतील शिंदे राईस मिलच्या शेडचे पत्रे उडाल्यानं भात भिजून मोठं नुकसान झालंय. कडगाव परिसरातील विद्युत पुरवठा 2 दिवस खंडित आहे, तर तांबाळे इथल्या सबस्टेशनमध्ये बिघाड झालाय. वेदगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली असून भुदरगड तालुक्यात आजही पावसाचा जोर कायम होता. गगनबावडा तालुक्यात तर ढगफुटीसारखी पर्जन्यवृष्टी होतीये. आज दिवसभर मुसळधार पावसानं धुमाकूळ घातला असून कुंभी नदीच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झाली आहे. Kolhapur गगनबावडा मार्गावर लोंघे ते किरवे दरम्यान पाणी आल्यानं वाहतूक बंद झाली आहे. गगनबावडा तालुक्यातील कुंभी, धामणी, सरस्वती आणि रुपणी या सर्वच नद्यांना पूर आला असून आज सकाळी संपलेल्या 24 तासात 123 मिलीमीटर तर आज अखेर 1897 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे अनेक झाडं पडून भोगावती परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. पण महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी मेहनतीनं मुख्य लाईन सुरू केली आणि त्यानंतर गावातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला. घोटवडेजवळ भला मोठा वृक्ष कोसळल्यानं राधानगरी Kolhapur मार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. आज सायंकाळी बालिंगा पुलाजवळ 1.5 फुटानं पाणी पातळी वाढली. Kolhapur गगनबावडा मार्गावरील बालिंगा इथल्या 138 वर्षाच्या ब्रिटिशकालीन दगडी पुलावर आज मच्छिंद्री झाली. त्यामुळे रात्री 9 नंतर या मार्गावरील वाहतूक बंद केली जाणार आहे. नागदेववाडी फाटा आणि साबळेवाडी फाटा या ठिकाणी सध्या बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद करण्याची तयारी झाली आहे. अत्यावश्यक वाहतूक वगळता बालिंगा पुलावरून वाहतूक उद्यापासून पूर्ण बंद करणार असल्याचं जिल्हा प्रशासनानं जाहीर केलंय.